नमस्कार सर, सम- समृद्धी महामार्गावरून बोलतायत का सोमनाथ गायकवाड सर?
नमस्कार. हो हो बोलतोय, बोला सर.
सर, ते रस्त्यावर जे खिळे ठोकलेले काय प्रकार आहे?
हां, रस्त्यावर खिळे नाही साहेब, ते तो एक मेंटेनन्सचा प्रकार आहे. मेंटेनन्स करण्यासाठी ते लावलेलं आहे.
मेंटेनन्स म्हणजे कसं सर?
मेंटेनन्स म्हणजे आपण आता थोडक्यात उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण सायकलचं किंवा मोठ्या गाडीचं पंक्चर वगैरे जोडतो.
बर.
हां, सायकल ब ज्यावेळेला आपण ट्यूब वगैरे घासून ते चिठ्ठी वगैरे घासून त्याला सोल्युशन वगैरे लावतो, म्हणजे मग ते पंक्चर बंद होतं.
हो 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 हो. हं, हं, हं.
बरोबर.
बरोबर.
हां, पंक्चर बंद झाल्यानंतर व्यवस्थित होतं सगळं काही.
हो
हां, आपणही प्रवास करू शकतो.
हो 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 हो. नाही मग.
हां, तसा तो एक प्र तसला तो प्रकार आहे. जसं रोडवर जर काही क्रॅक वगैरे गेले, काही झालं, तर त्यातला तो त्यातला तसलाच एक प्रकार आहे तो.
अच्छा. हं, हं,
तर ते केमिकल ओतण्यासाठी ते ड्रिलिंग करून
हं.
त्याच्यात ते निप्पल वगैरे फिट करून आणि त्याच्या साहाय्याने केमिकल ओतल्या जातं त्याच्या आतमध्ये, म्हणजे जेणेकरून पुढं रोड फाटू नये बा भविष्यात, काही प्रॉब्लेम होऊ नये.
हो सर, बरोबर आहे, पण समृद्धी महामार्गावर गाड्या भरतात, वॅगन राहतात, पण त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला असं समजलं तिथं बॅरिगेट नाही आहे, काही नाही बाबा.
हां, नाही नाही, बॅरिकेटिंग आहे ना साहेब. तुम्ही फोटो वगैरे बघा, त्या फोटोत बघा, बॅरिकेटिंग आहे तिथं, कोन वगैरे पडलेले आहे. आता गाडीवर एकशे चाळीसच्या स्पीडनं चालल्यानंतर माणूस उडू शकतो, तर ते फायबरची वस्तू आहे बॅरिकेटिंगला.
हो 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 हो.
हां, ती तर हवेत उडती. त्याच्यात लोक आणि लोक असे नशा वगैरे करून गाड्या चालवतात.
हं, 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 हं.
हां, मग बॅरिकेटिंग नाही दिसलं तर समोरचा माणूस चुकीचा.
बरोबर आहे सर, तुमचं सगळ्या गोष्टी बरोबर.
हं, हं,
सोशल मीडियाच्या माध्यमातून जे समजतंय, हो, त्या माध्यमातून तुम्हाला फोन केला आम्ही.
हं. नाही, बरोबर आहे. तुम्ही फोन केला त्याबद्दल धन्यवाद.
हं, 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 हं.
हं.
कारण कसं आहे सर माहिती आहे का, को कोणाचा तरी जीवाशी खेळ आहे म्हणून आम्हाला त्याची काळजी वाटली म्हणून तुम्हाला फोन करणं हे पडलं.
अहो, नाही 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 जीवाशी आणि आम्हाला म्हणजे रस्त्यावर चालताना माणसाला किडा दिसला तरी माणूस स्लोमध्ये करतो गाडी, तर जीवाशी, लोकांच्या जीवाशी आम्ही का खेळावं?
हो हो. हं, बरोबर सर.
हं? आणि समोरच्या नाही, थोडं समोर काहीतरी आहे बुवा, त्या पद्धतीने जर गाडी चालवली तर बरं वाटतं.
हं, सर पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून असं समजलं का तिथं कोणीच काही बॅरिगेट नव्हतं, ते व्हिडिओ वगैरे टायर फुटत आहे, असं होतंय, चोऱ्या होत आहे.
साहेब, तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओमध्ये कोन वगैरे आहे साईडला.
हा दिसतंय, पोल दिसतंय.
हां, मग
त्याचं म्हणणं असं झालं का चोरीच्या उद्देशानं ते ते कितपत
चोरी कशाला चोरी कशाला करेल कोण? चोरी करणारा खिळे टाकून चोरी नाही करणार, तो डायरेक्ट दगड मारतो गाडीला, गाडी आडवी लावतो.
बरोबर बरोबर.
आणि ते खिळे पण एका लाईनीमध्ये, त्यामुळे संशय आला होता मला पण.
तो नाही, खिळे लाईनमध्ये आहे तर साहेब त्यांनी व्हिडिओ करताना तो व्हिडिओ जर कधी व्यवस्थित केला असता झूम वगैरे करून तर तुम्हाला ते खिळे आहे का अजून दुसरं काही आहे ते पण दिसतं ना.
हम्म, हम्म. हो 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 हो.
मग अंधाधुंदी असंही काही त्या गोष्टीचं नको त्या गोष्टीचा विनाकारण बाहू करण्यामध्ये काही अर्थ नाही.
म्हणजे सगळा गैरसमज बाबा.
हां, थोडक्यात आमच्या माहितीनुसार ते चुकीचा व्हिडिओ आहे.
Okay okay, thank you sir.
हां.